कृष्णदेवराय यांना अशी प्रदक्षिणा करायची सवय असते. प्रत्येक नगरात जाऊन प्रत्येक नगराची टाळणी करायची, पाहणी करायची, कोणता देव कुठे आहे, काय आहे हे पाहायचं असतं त्यांना. म्हणून एक दिवस असंच फिरत फिरत असताना ते आपल्या पंढरपूरमध्ये गेले आणि पंढरपूरमध्ये गेल्याच्या नंतर त्यांनी तिथं आपल्या विठ्ठलाला पाहिलं आणि त्यांच्या मनात तो भाव तयार झाला की ही मूर्ती एवढी भारी आहे आणि ही जर आपण आपल्या इकडं विजापूरला नेली तर आपल्या लोकांना दर्शन भेटन आणि आपण घेऊन जाऊया. त्यांना एवढी ताकद असते की देवाशी ते संभाषण करू लागतात की देवा मला तुला घेऊन जायचे आणि तू माझ्याबरोबर चल. तेव्हा घेऊन जातात, तेव्हा देव बोलतात मी तुझ्याबरोबर यायला तयार आहे, पण माझी एक अट आहे आणि ती तुला मान्य करावं लागेल. तेव्हा ते एक वचनी असतात, वचन दिलं का ते पार पाडायचं, असे कृष्णदेवराय असतात. मग ते बोलतात काय तुमचं वचन आहे ते आम्हाला सांगा. आणि जेव्हा सांगतात की मी तुझ्याबरोबर येतो, पण ज्या दिवशी तुझ्याकडून माझ्या भक्ताचा एखादा अपमान किंवा काही असं अपराध घडला तर मला तू तिथून तू पुन्हा इथे घेऊन यायचं. चालेल बोलले. आणि मग घेऊन जातात. घेऊन जातात तर देवासाठी तिथं मंदिर नसतं. विजापूरला ते घेऊन जातात तेव्हा मंदिर नसतं. राजाकडं पैसा अडका सगळं असतं, पण देवाला अचानक घेऊन गेल्यामुळे तिथे काही देवाला स्थान बसवायला असं मंदिर नसतं. मग ते मंदिरात ठेवायचं कुठं देव? मग त्यांनी त्यांच्या महालात ठेवला. महालात ठेवल्याच्या नंतर तिथे खूप असा बंदोबस्त केला की पहारेकरी सगळे सगळं, आणि त्यांच्या महालात ठेवल्यामुळं देवाला बाहेर दिसायचा कोणाला प्रश्नच आला नाही. आणि इकडे आषाढी वारी आलेली असते तेव्हा भानुदास त्या वारीला येतात आणि पुढे बाकी असते वारी, पण आधीच आलेले असतात आणि ते चर्चा उठलेली असते. जेव्हा आपल्या शरीरातून आत्मा निघून जातो तेव्हा त्या शरीराचा काहीच उपयोग नसतो, तसं त्या मंदिराची अवस्था झालेली असते. आणि मग ते तिथे बोलू लागतात, चर्चा उठते सगळ्या पुजाऱ्यांमध्ये की अरे देव नाही, देव नाही, देव नाही देवळात, तर देवात काही मंदिरात काही मजा नाही. आणि मग भानुदासांच्या पुढे ती मीटिंग मांडली आणि बोलले तो देव तुम्हीच आणावा लागेल, तुम्हीच घेऊन येऊ शकता. आणि मग घेऊन भानुदास बोलले ठीक आहे मी घेऊन येतो. मग किती एवढी हे भानुदासांची की देवाला त्यांना आणण्यासाठी ते सगळ्यांनी प्रवृत्त केलं की तुम्हीच घेऊन या. मग ते घ्यायला जातात तर तिथं काही भेटायला देवाला काही हे नसतं, कारण ते महालात असतो आणि महालात अशा गरीब माणसाला तर सोडायचं काय परवाच नव्हती. मग ते तिथे गेल्याच्या नंतर देवाचं ध्यान करीत बसले बाहेर आणि देव आत असतात. देवाला ध्यानस्थ म्हणू लागले, देवा मी तुला भेटायला आलोय आणि तू मला भेट देणार की नाही तेवढं तर सांग. आणि मग देवाच्या आत्मरूपी दर्शन देवाला घेऊन मग देवाने त्यांच्याकडे भानुदासांकडे पाहिलं आणि एक दिवस रात्री पहारेकऱ्यांकडे सगळ्यांकडे नजर ठेवली आणि नजर टाकले टाकले असा चमत्कार झाला का ते पहारेकरी सगळे झोपून गेले.
झोपल्याच्या नंतर अचानक दरवाजा उघडला आणि भानुदास आत देवाला भेटण्यासाठी गेले. तेव्हा देवाचं आणि भानुदासांचं भाषण तयार संभाषण चालू झालं की देवा, तू पंढरपूरला नाही आणि देव तुला लोक तुला भेटण्यासाठी येतात आणि तू जर भेटला नाही तर देवांची आणि आषाढी वारीसुद्धा आली तर तुम्हाला तिथं काही करून यावं लागेल. मग देव काय करतात, त्यांच्या गळ्यातला हार काढतात आणि भानुदासांच्या गळ्यात घालतात. जेव्हा गळ्यात घालतात तेव्हा भानुदास म्हणतात, हे सोनं नाणं मला नकोय, मला तू हवंय. पण नाही, हे राहू दे तुझ्या गळ्यात आणि तू बाहेर जा. बाहेर गेल्याच्या नंतर देवाने सर्वांकडे नजर फिरवली, ते पुन्हा जागे होतात आणि सकाळी सकाळी कृष्णदेवराव हे देवाची पूजा करण्यासाठी येतात. पाहतात तर देवाच्या गळ्यात हार नाही. हे पाहून आश्चर्य झाले की देवाला एवढी बंदोबस्त असताना देवाच्या गळ्यातला हार नेला कोणी आणि चोरला कोणी? तेव्हा बोलले, ज्यांनी कोणी हा हार चोरलाय त्याला इथे पकडून आणा. आता चोर काही लांब नव्हता, तो बाहेरच बसलेला होता आणि त्यांच्या गळ्यात तो हार होता, त्यांना त्याचं भान पण नव्हतं. पहारेकरी बाहेर गेले तर भानुदासांच्या गळ्यात तो हार दिसला. भानुदासाला पकडलं, मारलं, हाणलं आणि तिथे घेऊन आले राजासमोर. तेव्हा राजा बोलतो, अरे तुला काही वाटलं नाही का, तू देवाच्या गळ्यातला हार चोरलाच कसा, तू मंदिर इथं आतमध्ये आलाच कसा? तो सांगण्याचा प्रयत्न करत होता पण कुणी ऐकायला.